नवी मुंबई महानगरपालिकेच्या वतीने विविध माध्यमांतून स्वच्छतेचा जागर करण्यात येत असून त्यासोबतच सफाई अपनाओ बिमारी भगाओ अभियानाअंतर्गत महानगरपालिका आयुक्त डॉक्टर कैलास शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली विविध उपक्रमांच्या माध्यमातून स्वच्छतेतून आरोग्य जपणुकीचा संदेश प्रसारित करण्यात येतोय. याच अनुषंगाने आषाढी एकादशीच्या पार्श्वभूमीवर करावे येथील ज्ञानदीप सेवा मंडळाच्या प्राथमिक व माध्यमिक शाळेच्या सहयोगाने स्वच्छता दिंडी सोहळ्याचे अत्यंत उत्साहात आयोजन करण्यात आले. 600हून अधिक विद्यार्थी, पालक, शिक्षक, नागरिक यांच्या सहभागाने हा दिंडी सोहळा लक्षणीय झाला. लहान मुलांना वारीचे महत्त्व कळावे व दिंडी सोहळ्याच्या माध्यमातून त्यांच्या मनात आपल्या संस्कृतीची रुजवात व्हावी, तसेच स्वच्छता संदेशाचाही प्रसार व्हावा, या दृष्टीने महानगरपालिकेमार्फत ज्ञानदीप सेवा मंडळाच्या सहकार्याने स्वच्छता दिंडीचे आयोजन करण्यात आले असल्याचे अतिरिक्त आयुक्त सुनील पवार यांनी सांगितले. विद्यार्थ्यांच्या माध्यमातून स्वच्छता आणि प्लास्टिक प्रतिबंधाचा संदेश घराघरात पोहोचेल व उद्याचे शहराचे भविष्य असणाऱ्या या विद्यार्थ्यांच्या माध्यमातून नवी मुंबई एक आदर्श शहर म्हणून पुढे येईल, असा विश्वास यावेळी त्यांनी व्यक्त केला. शाळेतील विद्यार्थी विद्यार्थिनी वारकरी वेशात ज्या उत्साहाने या स्वच्छता दिंडी सोहळ्यात सहभागी झाले, त्याचे विशेष कौतुक त्यांनी केले. संत ज्ञानेश्वर महाराज व संत तुकाराम महाराज यांच्या प्रतिमा व ज्ञानेश्वरी आणि तुकारामांची गाथा ठेवलेल्या पालखीचे पूजन करून ज्ञानदीप सेवा मंडळाच्या विद्यालयापासून सुरू झालेल्या या स्वच्छता दिंडी सोहळ्यात श्री विठ्ठल, श्री रखुमाई, संत तुकाराम, संत मुक्ताई, संत मीराबाई यांच्या वेशभूषेतील विद्यार्थ्यांनी लक्षवेधी सहभाग घेतला.
आपल्या सर्वांना माहित आहे, उद्या आषाढी एकादशी पंढरपुरात साजरी होते आणि महाराष्ट्रातले सर्व वारकरी आणि सर्व विठ्ठलाचे भक्त हे पंढरपूरला जात आहेत. नवी मुंबईतील विद्यार्थ्यांना पण पंढरीच्या वारीचं महत्व कळावं आणि फक्त धार्मिक भाव तर आपण जपतोयच, पण धार्मिक भावाबरोबर आपल्या आता महानगरपालिका म्हणलं तर आता सफाई अपनाव बिमारी भगाव, म्हणजे स्वच्छता पाळा आणि आरोग्य टाळा याचा संदेश देऊन आम्ही आज स्वच्छतेची वारी, स्वच्छतेची दिंडी आज सुरू केलेली आहे. त्याच्यामध्ये मुलांना स्वच्छता कशी राखायची आणि बाकीचं आपलं शहर स्वच्छ कसं ठेवायचं याचा संदेश देण्याचा प्रयत्न आम्ही विद्यार्थ्यांच्या माध्यमातून करत आहोत. त्या विद्यार्थ्यांच्या माध्यमातून जर झालं तर प्रत्येक विद्यार्थी आपल्या घरात जाऊन सांगेल आणि त्या पद्धतीनं आपलं शहर स्वच्छतेत प्रथम क्रमांकावर आहेच, पण आणखीन त्यामध्ये सुधारणा व्हावी आणि शहर स्वच्छ असण्याबरोबर शहरातल्या नागरिकांचं आरोग्य पण चांगलं राहिलं पाहिजे, त्यासाठी स्वच्छता महत्वाची आहे. हे आम्ही विद्यार्थ्यांच्या मनात बिंबवतोय, पालकांच्या मनात बिंबवतोय आणि या दृष्टीनं सर्वांनी या सफाई अपनावो बिमारी भगाव आणि महापालिकेचे जे काही आमचे संदेश आहेत, मग ओला कचरा असेल, सुका कचरा असेल, तो वेगवेगळा करायचा आणि प्लास्टिकचा आपला प्रतिबंध करायचा. त्यासाठी जर सर्व शहरवासियांनी आम्हाला सहकार्य केलं तर नक्कीच नवी मुंबई शहर फक्त देशातील नाही तर आपल्या जगातील एक आदर्श शहर म्हणून पुढे येईल आणि त्यासाठी आम्ही हे स्वच्छता दिंडीचा उपक्रम हाती घेतलेला आहे. याच्या माध्यमातून मला नक्की विश्वास वाटतो की या मुलांच्या माध्यमातून प्रत्येक घराघरापर्यंत आणि पालकापर्यंत हा संदेश जाईल आणि आपलं शहर खरोखरच स्वच्छ होईल. सफाई अपनाओ, बिमारी भगाओ.